नाशिक शहरातील अंबड परिसरात फडोळमळा या ठिकाणी MNGL gas कंपनीची पाईपलाईन फुटल्याची मोठी दुर्घटना घडली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या ड्रेनेज पाईपलाईनचं काम चालू असताना कोणत्याही पद्धतीची माहिती न देता त्या ठिकाणी खोदकाम चालू होतं. हे खोदकाम होत असताना JCBनं मातीखालील गॅस पाईपलाईन फुटली असता यातून मोठ्या प्रेशरनं गॅस बाहेर पडू लागल्यानं परिसरातील नागरिकांची एकच धावपळ उडाली आणि सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलं. या ठेकेदारानं काम करतेवेळी आपल्या निष्काळजीपणानं परिसरातील नागरिकांचा जीव वेठीस धरला. नशिबानं मोठी दुर्घटना यावेळी टळली असून यावेळी घटनास्थळी MNGL gas पाईपलाईनची बचाव यंत्रणा आणि अंबड पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होत पाहणी केली. आता या फुटलेल्या पाईपलाईनची दुरुस्तीचं काम एजन्सीमार्फत चालू आहे. मात्र या घटनेनंतर महानगरपालिका सदर ठेकेदारावर कोणती कार्यवाही करते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, जेणेकरून ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांच्या जीवाशी बेतलं असतं. प्रतिनिधी राजेंद्र दोंदे, maharashtra samachar, नवीन नाशिक.